नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज शेतात आलेलो आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर ई पीक पाहणी करण्यासाठी आपण आज शेतात आलेलो आहे. तर ई पीक पाहणी कशी करायची तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवनवीन शेतकऱ्यांसाठी एक अपडेट येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी असेल तर ती समजत जाईल. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये यायचं आणि या प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी नावाचं एक ॲप्लिकेशन आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला वरती बघायला मिळेल. तर हे जे ॲप्लिकेशन ई पीक पाहणी बी सी एस, तर हे जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर आता इन्स्टॉल केलेलं आहे, तर आपण या ठिकाणी ओपन करणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला ओपन केल्यानंतर एक असा इंटरफेस बघायला मिळेल. तर तुम्हाला इकडे स्क्रोल करत जायचं आहे आणि या ठिकाणी महसूल विभाग या ठिकाणी दिलेलं आहे, तर महसूल विभागावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, खरीप हंगामची ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला एक ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर तेवीस सप्टेंबरपर्यंत ही शेवटची तारीख दिलेली आहे. तर या ठिकाणी विभाग तुम्हाला निवडायचा आहे. तर तुमचा जो विभाग असेल तर तुम्हाला एवढे निवडायचा आहे. त्यानंतर इथे एक ॲरो दिलेला आहे, तर ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे. जो शेतकरीचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे, तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर नंबर टाकायचा आहे. तर या ठिकाणी रजिस्टर नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आता खातेधारकाचे नाव या ठिकाणी टाकायचे आणि इथे चार अंकी संकेतांक नंबर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्हाला जर हा नंबर माहितीचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी संकेतांक विसरला या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा संकेतांक चार अंकी जो नंबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल, तर तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो ॲरो दिलेला आहे तर या ॲरोवर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. तर तर तुम्हाला अशा पद्धतीचं एक इंटरफेस बघायला मिळेल. तर यामध्ये तुम्हाला सहा ऑप्शन दिलेले असतील. तर हे सहा ऑप्शन कशाचे, तर ते सुद्धा आपण आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर पहिलं जे ऑप्शन आहे तर यामध्ये तुम्हाला कायम पड चालू पड नोंदवा. तर तुम्हाला जर कायम पड जर नोंदवायचं असेल तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर गट क्रमांक, तर कायम पड, चालू पड, कायम पड निवडायचं आहे का चालू पड, तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पड म्हणजे आता प्रकार कोणता आहे, एक विहीर पड, दोन विहीर पड, तीन विहीर पड किंवा कूपनलिका पड, तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी जे शेवटी बरोबरचं ऑप्शन दिलेलं तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतातले कायम पडची नोंदणीसुद्धा या ठिकाणी करू शकता. तर आता आपल्याला बॅक यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला पीक माहिती नोंदवा दोन नंबरचं ऑप्शन आहे, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे ई पीक पाहणी करण्यासाठी. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो गट क्रमांक असेल तर तुमचं या ठिकाणी जमीन जमिनीचे एकूण क्षेत्र किती आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर पोटखराबा किती आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर हंगाम निवडायचा तर या ठिकाणी आपण खरीप हंगाम निवडणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हे किती ते तुम्हाला या ठिकाणी आरमध्ये आपोआप या ठिकाणी ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर पिकाचा वर्ग, तर या ठिकाणी निर्बळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक किंवा शेड नेट हाऊस पीक, तर तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. जर एक पीक असेल तर निर्बळ पीक किंवा बहु पीक असेल तर तुम्ही या ठिकाणी मिश्र पीकमध्ये सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी निर्बळ पीकचा प्रकार तुम्हाला आता या ठिकाणी सिलेक्ट करायचा. तुमचं पीक आहे का फळबाग आहे, तर या ठिकाणी आपण पीक सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर पिकांची किंवा झाडांची नावं, तर या ठिकाणी कोणतं पीक तुम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे तर आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी पूर्ण क्षेत्र किंवा क्षेत्र तुम्ही जेवढं क्षेत्र हे लावलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही पूर्ण क्षेत्रामध्ये जर लावलेलं असेल तर पीक, तर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा या बटनावर क्लिक करून तुमचं जेवढं क्षेत्र असेल ते या ठिकाणी ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर जलसिंचनाचे साधन, तर या ठिकाणी खाजगी कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका जे असेल तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लागवडीचा दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी किमान आधारभूत किंमत योजनेच्या अंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, जर तुम्हाला होय करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक मोबाईलचं लोकेशन तुम्हाला चालू करायचं आहे, तर या ठिकाणी टर्न ऑन हे बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं मोबाईलचं लोकेशन या ठिकाणी चालू होऊन जाईल.
तर थोडा वेळ या ठिकाणी वाट बघायची. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी छायाचित्र अपलोड करायचं. तर या ठिकाणी दोन छायाचित्र तुम्हाला अपलोड करायचे. तर या ठिकाणी छायाचित्र एक याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या शेतात तुम्हाला या ठिकाणी असा एक प्रकारचा फोटो तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावा लागणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीची एक सूचनासुद्धा येऊ शकते. तर तुम्हाला या ठिकाणी आता मध्यभागी जाऊन तुम्हाला या ठिकाणी एक फोटो घ्यायचा आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघायला मिळेल. तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषणा करत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी एक सूचना येईल, तर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली. तर अशा पद्धतीचा एक तुम्हाला मेसेज आला पाहिजे, तेव्हाच तुमची ई पीक पाहणी ही या ठिकाणी सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ठीक आहे हे बटन आहे, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर एका ठिकाणी पिकाची माहिती पहा, तर हे बटन दिलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही तुमची पिकाची माहिती या ठिकाणी बघू शकतात. तर त्यानंतर जर तुम्हाला काही दुरुस्ती जर करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस तासांच्या आत तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती करू शकतात किंवा या ठिकाणी नष्ट म्हणजे ही माहिती डिलीटसुद्धा करू शकतात. आणि गावाचे खातेधारकाचे पीक पाहणी, तुमच्या गावाच्या शेतकऱ्यांची तुम्ही या ठिकाणी पीक पाहणी बघू शकतात, कोणत्या शेतकऱ्यांची या ठिकाणी पीक पाहणी झालेली, तर तुमचं या ठिकाणी नाव शोधायचं आहे. जर या ठिकाणी निळ्या अक्षरामध्ये म्हणजे निळ्या बॉक्समध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमची या ठिकाणी पीक पाहणी ही सक्सेसफुली ही या ठिकाणी सबमिट झालेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव आता शोधायचं आहे. तुमचं या ठिकाणी नाव शोधल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक डोळ्यासारखं एक ऑप्शन बघायला मिळेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आणि तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती ही बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमची ही ई पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल. तर.